हे बघा मनोज जरांगे स्वतः गुंड आहेत खर तर मनोज जारांगेला पाठीमाग तडी पार करायला हवं होतं मनोज जरांगेवर यापूर्वीच अध्यक्षांनी विधानसभा अध्यक्षांनी एस आय ची लागू केली होती परंतु ती एस आय टी नेमकी कोणी गुंडाळली आणि एस आय टी गुंडाळण्यासाठी कोणाचे आशीर्वाद आहेत कोण जरांगेला पाठीशी घालतोय हे आज तपासण्याची गरज आहे खर तर ती धनंजय मुंडे यांना आरोपी करणं हे तपासाचा भाग आहे त्यासाठी गृह विभाग आणि न्यायालय ठरवल धनंजय मुंडे दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई होईल परंतु जरांगे अगोदरच दोषी आहे जारांगीनी बीड जाळण्याचं जा काम केलं राज्यामध्ये अनेक लोकांवर हल्ले करण्याचं काम केलं जरांगीच्या जा झुंडशाहीनं मांतरवाली सराटीमध्ये पोलिस शंभर पेक्षा जास्त पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यावर हल्ला केलाय यामध्ये आय या टी चौकशी टी ला, लागली होती परंतु ती गुंडाळणीत आलेली आहे परंतु ती आता तात्काळ ची चौकशी झाली पाहिजे आणि जरांगेला तात्काळ या मराठवाड्यातून हद्दपार करून पश्चिम महाराष्ट्रात अगदी बारामतीच्या काकाला दत्तक देऊन टाकलं पाहिजे कारण तो बारामतीच्या काकाचा अतिशय लाडका आहे रोहित पवारांचा लाडका आहे कारण रोहित पवारांच्या आशीर्वादाने म्हणजे सगळ्या गोष्टी जरांगीने रोहित पवार असल त्यांचे त्या तत्कालीन तस्तानी आमदार असतील यांच्या आशीर्वादाने हे सगळं आंदोलन त्यांनी सुरू केलं होतं त्यामुळे जरांगीला तात्काळ जारांगीच्या मुसक्या आवळ्या पाहिजे जरांगीला कमरात लाद घालून या मराठवाड्याच्या बाहेर त्या काकाकडं आंतर बारामतीच्या काकाकडं पाठवण्याचं काम पोलीस प्रशासनानं केलं पाहिजे